घरात लवकरच चिमुकल्याचं आगमन होणार असेल, चिमुकलीचं चिमुकल्याचं आगमन होणार असेल तर तुम्ही अशी छोटी छोटी पावलं सुद्धा तुमच्या ब्लाऊजवर चिकटवू शकता. असे वर्क केलेले पॅचेस हवे असतील रेडीमेड तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला फक्त इथे सांगायचं आहे की तुम्हाला असा कोणता पॅच हवा आहे बनवून. ब्लाऊजचे रेडीमेड जर तुम्हाला असे बॅक आणि नेक असे डिझाईन्स हवे असतील तर ते सुद्धा आहेत. आणि इथे असे नथीचे खूप सुंदर असे पॅच आहेत. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी दादर ईस्टला आलेली आहे आणि आता लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे. उन्हाळा सुरू म्हटलं की लग्नाचा सीझन हा सुरू होतोच आणि लग्नासाठी लागणारे जे ब्लाऊज असतात ना ते खूप महत्त्वाचा विषय असतो, कारण की ब्लाऊजचं वर्क, ब्लाऊजचे पॅचेस ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. आपल्याला लग्नात खूप उठून दिसायचं असतं, मग ती नवरी असू देत किंवा मग नवरीची सायडर्स असू देत. सो तुम्हाला तुमचा ब्लाऊज हा क्लासी बनवायचा असतो, बरोबर ना? मग आज मी तुम्हाला हा असाच विषय दाखवणार आहे ज्यामध्ये तुम्हाला आज मी दाखवणार आहे ब्लाऊजचे पॅचेस कुठे मिळतात, ब्लाऊजचे लटकन कुठे मिळतात, ब्लाऊजचे लेस कुठे मिळतात, हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सो आज मी दादर ईस्टच्या वैष्णवी या शॉपमध्ये जाणार आहे आणि त्यांच्याकडचं हे सगळं कलेक्शन बघणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तुम्हाला या शॉपमध्ये पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला दादर ईस्टला यायचं आहे. दादर ईस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला दादासाहेब फाळके रोडला येऊन हिंदमाता मार्केटमध्ये यायचं आहे. आता माझ्या लेफ्ट हँड साईडला ना मीठवाला चालचा गेट आहे आणि अगदी त्याच्या बाजूला वैष्णवी हे दुकान आहे. आता दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर राईट हँड साईडला पूनम साडी आणि परी साडी ही दोन साडीची फेमस दुकानं आहेत. अगदी अपोजिट साईडला ब्लाऊजची लेन जिथे सुरू होते ना त्याच्या बाजूला, अगदी बाजूला हे छोटंसं वैष्णवी हे दुकान आहे. आणि खरं सांगते, ट्रस्ट मी, त्यांच्याकडचे जे पॅचेस आहेत ना ते खूप कमाल आहेत, तुम्हाला खूप उपयोगी होणार आहे. आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडचं कलेक्शन बघूयात. या चला. तर आता मी वैष्णवी या शॉपमध्ये आलेली आहे आणि इथे अखिल आहे माझ्यासोबत, जो मला या दुकानातल्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत. अखिल, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि मला सांगा, तुमच्याकडे मला लटकन तर दिसतातच आहेत, याचबरोबर तुमच्याकडे हे जे ब्लाऊजचे लटकन आहेत ते सुद्धा आहेत, ब्लाऊजला लावायचे पॅचेस सुद्धा आहेत, ब्लाऊजला लावायच्या लेस सुद्धा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सुंदर आहे ते म्हणजे पॅचेस. काय स्टार्टिंग रेंज आहे तुझ्याकडे?
अपने पास से 10 से स्टार्टिंग है। देखो आप ऐसा बोलोगे 10 रुपये से, देखो 10 का जो ऐसा रहेगा, ऐसा रहेगा 30 रुपये।
10 रुपयाला जोडी.
बट देखो देखो ऐसे, हाँ लटकन है, 30 रुपये स्टार्टिंग है।
थांबा, आपण हे बघूयात की हे लटकन आहेत ना, हे लटकन तुम्हाला किती रुपयाला मिळणार आहे?
देखो हाँ, ये देखो ऐसे ऐसे देखो इसके कलर रहेंगे।
30 रुपये जोडी. आणि हे तर 10 रुपयाला आहेत. वाव.
हाँ देखो इसके बहुत से कलर रहेंगे।
आणि ह्याच्यामध्ये कलर हवे ते मिळणार आहेत तुम्हाला. आणि हे कितीला आहेत स्टोन्स?
ये 50 रुपये पैकेट रहेगा।
50 रुपये पॅकेट.
हाँ ये देखो अपने पास ऐसा रहेगा,
हे कितीला आहेत?
हे खालचे जे लेस आहेत हा, हे किती?
50 रुपये जोड़ी का पड़ेगा।
आणि ह्याच्यामध्ये कलर्स हवे ते मिळणार आहेत.
कलर आपके सारे हैं।
भरपूर सारे कलर्स आहेत. हे लेन्स, हे लटकन कितीला आहेत?
100 रुपये जोड़ी।
100 रुपयाला जोडी.
हाँ, 100 रुपये। ये देखो अपने पास ऐसा भी रहेंगे, 100 रुपये जोड़ी।
वाव, कितीला हे? आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स खूप मिळणार आहेत.
कलर आपको सारे मिल जाएंगे।
हे बघा, हे कितीला आहे?
150, 150।
150 रुपयाला जोडी मिळणार.
कम भी हो जाएगा मैम, कम है
कमी पण करता तुम्ही. आणि हे कितीला आहेत असे?
60 रुपये,
60 रुपये. हे जर तुम्हाला असे लेस हवे असतील तर लटकन हवे असतील तर 60 रुपये आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कलर किती वेगवेगळे आहेत. हे पण खूप वेगळे आणि सुंदर असे लटकन आहेत. याची काय प्राइस आहे?
80 रुपये। देखो ऐसा रहेंगे
80 रुपये.
ना 150 में। देखो आपको दिखा रहा हूँ, ये देखो है,
हे 150. ओके, हे 150.
ये 150 पड़ेगा,
वाव, खूप सुंदर असे आहेत लटकन. आणि हे कितीला आहेत?
150।
150. वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. 150 रुपयाला आहेत फक्त.
देखो ऐसे रहेंगे
हे कितीला?
150, 150, 150।
150.
देखो
वाव, क्या बात आहे. म्हणजे मला खूप आवडलेले आहेत लटकन.
सारे कलर आपको मिल जाएंगे।
आणि हे जे स्कर्टला लावायचे लटकन असतात ते कितीला आहेत?
हाँ, ये 250 से स्टार्टिंग है इसकी। ये देखो ऐसे ऐसे रहेंगे ना, 250, 250 या।
हे कितीला आहे? 250 रुपयाला स्टार्टिंग. ओके, वा, याच्यात पण भरपूर सारी व्हरायटी आपण बघू शकतो.
ये देखो सारे कलर ऐसा।
वा, आता मला पॅचेस बघायचे आहेत.
हाँ
मला सांग, पॅचेस मध्ये तुझ्याकडे ग्लू वाले पण भेटतात का?
है ना मैम अपने पास, देखो है ना मैम।
ग्लू पण मिळतो, ग्लू पण आहे, दाखवता जरा? तुम्हाला माहिती आहे का आता हे जे मी तुम्हाला पॅचेस दाखवणार आहे ना, हे जे पॅचेस आहेत ना ते तुम्ही स्वतः ग्लूने घरी चिकटवू शकता तुमच्या ब्लाऊजवर. आणि ते झालं की तुम्ही ते पुन्हा काढून पण ठेवू शकतात किंवा ते तसंच हवे तर तुम्ही असं ठेवू शकता.
देखो मैम,
खूप सुंदर असतं हे, कारण की तुमचा ब्लाऊज पण खराब होत नाही. ह्याला कपडा ऑलरेडी दिलेला आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज खराब होत नाही.
ये देखो ग्लू खराब होने वाला अपने पास ग्लू भी नहीं रहेगा।
आणि हा ग्लू पण खूप छान आहे. आता जर तुम्हाला असं बाहेर तुम्ही जर हे करायला गेलात ना एम्ब्रॉयडरी, तर तुम्हाला एम्ब्रॉयडरीचे तुम्हाला माहितीच असतील प्राइजेस किती हाय आहेत सध्या. तर असे आपण स्टोन स्वतः सुद्धा घेऊ शकतो आणि स्वतः सुद्धा blouse design करू शकतो. याचबरोबर तुम्ही इथे आता आपण लग्नासाठीचे बघूयात.
ये देखो अपने पास ऐसे रहेंगे
हे कितीला आहे? हे काय आहे? बॅचेस आहेत?
150, 150 है। ये एक क्लिप वाला नहीं रहता है,
हा हा हा, बॅचेस आहेत. आता जर तुम्हाला असे बॅचेस हवे असतील तर बॅचेसचे सुद्धा भरपूर प्रकार तुम्हाला इकडे मिळतात आहेत.
निकाल। देखो अपने पास ऐसे भी रहेंगे।
आणि हे तुम्हाला असे पण पॅचेस आहेत जे तुम्ही हँडला, बॅकला असं लावू शकता.
हाँ ये देखो
वाव, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत यामध्ये. आता हे जर तुम्हाला असे कलर्स वाले हवे असतील तर याची काय प्राइस आहे?
100 रुपीज़, 100,
आणि हे वरचे
150,
150, हे तुम्हाला 150ला पडणार आहे आणि हे 100ला मिळणार आहे. सो आणि हे कितीला म्हणालात छोटे?
कम हो जाएगा मैम। 50 रुपये।
50 रुपये. कोणते पण घ्या पॉकेट, 50 रुपये.
हाँ करना 50 से स्टार्टिंग मैम,
वाव, सो 50 रुपयाला तुम्हाला blouse पॅचेस सुरुवात होते. आणि हे आपण बघितलं ना, हे कितीला आहेत?
50 रुपये पैकेट।
हे पण 50, कोणते पण 50ला.
हाँ हाँ 50।
वाव, वरती पण आपण बघू शकतो वेगवेगळी फुलं सुद्धा आहेत.
आणि असे चंद्रकोर सध्या ट्रेंड करते. सो ही चंद्रकोर कितीला आहे?
ये ना 50 नहीं, ये 100 है, ये 100 रुपीज़।
कोणता पण 50. हे कितीला आहे? आणि हे छोटे?
50।
हे 50 रुपयाला तुम्ही ब्लाऊजला चिकटवू शकता. खूप सुंदर वाटते.
निकाल के दिखा रहा हूँ ना मैम, देखो
याचबरोबर तुम्हाला असे पॅचेस सुद्धा आहेत जे 50-50 रुपयाला आहेत. हे कितीला आहे इथे?
200, 200।
200. कोणता पण घेतला तर 200ला.
हाँ
ओके. आणि हे पण बघू शकतो आपण, हे पण 200ला.
ये देखो 200 है।
हे तुम्ही ह्यातले कुठचेही घेतलं, हे पण 200ला आहे मोर.
ये 150। हाँ 200।
सो हे असे बटरफ्लाय, पिकॉक आणि हे जर लोटस हवं असेल तर 150 पर पीस मिळेल तुम्हाला.
ये ऐसा रहेगा 150 पर पीस रहेगा,
आता तुम्हाला जर हे असे ब्लाऊजचे पॅचेस हवे असतील ना, वरती दिसत आहेत ते, तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि इथे असे नथीचे खूप सुंदर असे पॅच आहेत जे मला प्रचंड आवडलेले. मला ही हिरव्या रंगाची नथ खूपच आवडलेली आहे. सुंदर अशी पॅच आहे. हा कितीला आहे? हा 150.
150।
आणि जर तुम्हाला असे पावलं हवे असतील तर तुम्ही आई बाबा होणार असाल, घरात लवकरच चिमुकल्याचं आगमन होणार असेल, चिमुकलीचं चिमुकल्याचं आगमन होणार असेल, तर तुम्ही अशी छोटी छोटी पावलं सुद्धा तुमच्या ब्लाऊजवर चिकटवू शकता.
निकाल के दिखा दूँ,
आणि आई बाबाचे अहोचे असे जर पॅचेस हवे असतील तर ते सुद्धा आहेत. याचबरोबर आता आपण लग्नासाठीचं बघूया. तिथे तुम्हाला दुल्हन, सौभाग्यवती, करवली, नवरी, नवरी, बाबा, नवरा, अहो, आई ह्या सगळ्या पॅचेस तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर वरमाई हे सुद्धा पॅचेस मिळणार आहे. त्या प्राइस काय द्यायची?
200 रुपये तो।
हे 200 रुपयाला.
हाँ हाँ चिपा, ये देखो 200 रुपये।
हे चिकटवू पण शकतो ना आपण ब्लाऊजवर? 200ला.
हाँ 200, 250,
हे कितीला आहे?
350, 350।
350. ओके. सो हे सगळे पॅचेस तुम्हाला इथे 350ला मिळणार आहेत, 250ला मिळणार आहेत, असे वेगवेगळ्या प्राइसमध्ये मिळणार आहेत.
ये देखो 350। हाँ ये देखो विठ्ठल रुक्माई का
विठ्ठल रुक्मिणीचा जर तुम्हाला असा पॅच हवा असेल तर हा कितीला आहे?
कौन सा 550।
हा 550. आणि हा
ये ना 500 मैम, 500 रुपये,
किती? 500 रुपये. आणि हा
150 रुपये, थोड़ा 150।
150 रुपये. आणि हा 150. हे सगळं तुम्हाला 150ला वगैरे मिळणार आहे.
ये देखो कृष्णा का रहेगा 350,
आता गोकुळ अष्टमीसाठी वगैरे जर तुम्हाला असा पॅचेस हवा असेल तर तो कितीला मिळतो?
350।
350. आणि हा असं जर बाबाचा हवा असेल तर हे किती?
ये देखो 150 रुपये।
हे 150-150 रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत. सो असे वेगवेगळे पॅचेस तुम्हाला मिळणार आहेत.
आपको
याचबरोबर तुम्हाला असे जर काही हवे असतील ना, एकविरीचा किंवा चंद्रकोर किंवा बोटीचा किंवा असे काही वेगवेगळे तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
एक मिनट निकाल के दिखा रहा हूँ मैं
ह्याची काय प्राइस आहे वरती?
इसका अलग अलग प्राइस रहेगा। देखो ऐसा रहेगा अपना 300,
हे कितीला आहे? 300 रुपये. ओके.
200 रुपये, 100 रुपये,
200 रुपये. आणि हे
550, 550।
550 रुपयाला. हा
ये देखो 350 रुपये। इसके कलर भी आपको मिल जाएंगे।
350 रुपये. हो, वाव वाव. ही नथ बघू शकता, आता जर तुम्हाला असे वर्क केलेले पॅचेस हवे असतील रेडीमेड, तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
350 रुपये।
तुम्हाला फक्त इथे सांगायचं आहे की तुम्हाला असा कोणता पॅच हवा आहे बनवून, तर तो सुद्धा तुम्हाला इथे दिला जातो. काय आहे याची किंमत?
950 रुपये बन रहा।
950 रुपये. तुम्ही बनवून देता कोणता पण, है ना?
हाँ बना देंगे, हाँ कोई भी आपको।
सो कोणती पण डिझाईन, कोणता पण तुम्हाला नाव वगैरे हवं असेल, काहीही लिहून हवं असेल तुमच्या ब्लाऊजवर, ते सगळं तुम्हाला असं या वर्कमध्ये करून दिलं जातं. याचबरोबर तुम्हाला असे लेस सुद्धा मिळतात इथे. लेसची पण भरपूर व्हरायटी आहे. आज सध्या त्यांनी लावलेली नाही आहे इथे व्हरायटी, पण भरपूर सारी व्हरायटी आहे. अशा लेस जर तुम्हाला ब्लाऊजसाठी वगैरे हव्या असतील तर लेसची सुद्धा भरपूर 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 व्हरायटी इथे आहे.
देखो
याचबरोबर ब्लाऊजचे रेडीमेड जर तुम्हाला असे बॅक आणि नेक असे डिझाईन्स हवे असतील तर ते सुद्धा आहेत. याची काय किंमत आहे नेकची?
350 स्टार्टिंग है इसकी, स्टार्टिंग है इसकी।
350, 350 रुपये स्टार्टिंग आहे.
देखो
सो तुम्हाला नेक आणि बॅकला जर तुम्हाला असं तुम्हाला डिझाईन करून हवं असेल, असं हँडला हवं असेल तर ते सुद्धा पॅचेस तुम्हाला रेडीमेड मिळतात असे खूप सुंदर सुंदर.
कलर भी मिल जाएगा आपको।
सो फक्त तुम्हाला जाऊन ते ब्लाऊज शिवताना द्यायचे आहेत आणि तसं शिवून घ्यायचं आहे. पॅच खूप सुंदर वाटतात. मला प्रचंड आवडलेलं आहे हे दुकान आणि यामध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी मिळतात. खरंच खूप सुंदर असं दुकान आहे हे आणि इथे तुम्हाला हव्या त्या गोष्टी म्हणजे ब्लाऊजसाठी लागणाऱ्या हव्या त्या गोष्टी एकाच छताखाली मिळतात. सो खूप छोटंसं दुकान आहे पण ह्यांच्याकडची क्वालिटी आणि खूप सुंदर आहे आणि मुळात प्राइस रेंज खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये हे तुम्हाला असे पॅचेस मिळतात. सो मला ह्यांच्याकडचं हे दुकान तर खूप आवडलेलंच आहे आणि ह्यांचं कलेक्शनसुद्धा खूप आवडलेलं आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही ही सगळी खरेदी करू शकणार आहात. सो नक्की या आणि ते खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmatsakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.